जय शिवराय. संजय यादवराव, राजापूर लांजा साखरपा विधानसभेतून मी यावेळी निवडणुकीसाठी उभा आहे. या मतदारसंघाला एक व्हिजन घेऊन काम करावं पुढील दहा पंधरा वर्ष, अशी माझी संकल्पना आहे. या मतदारसंघातला किंवा कोकणातला सगळ्यात एक नंबरचा प्रश्न जर कुठला असेल तर तो माकडांचा प्रश्न आहे. माकड आणि वानरे. सुरुवातीला मी ऐकलं तेव्हा मलाही हास्यास्पद वाटलं होतं, पण जेव्हा आत्ता गावागावांमध्ये फिरतोय, हे कोकणातील गावं रिकामी झाली त्याचं एक मोठं कारण हे माकड, वानर, रानडुक्कर, गवे. कोणतीही शेती हे वन्य प्राणी करू देत नाही, अशी आजची कोकणातली स्थिती आहे. म्हणजे भात, नाचणी, वरी याची तर वाट लावतात, पण पूर्वी कोकण समृद्ध होतं, भाजीपाला होता, कडधान्य होतं, कोळीत होतं. ही सगळी शेती आता करता येत नाही, कारण ती सगळी शेती उद्ध्वस्त केली जाते. आमचा आंबा बागायतदार संपन्न होता, पण त्याचीही वाताहत करण्याचं काम या माकडांनी केलं आहे. ही माकडं पालवी खातात, मोहर खातात, आंबे पाडतात, फांद्या तोडतात आणि केवळ या माकडांपासून बागांचं रक्षण करावं म्हणून नेपाळमधून हजारो नेपाळी हे राखणदार म्हणून आणावे लागतात. चोरीसाठी राखणदार येत नाहीत, कोकणामध्ये चोरी कधी होतच नाही, पण ह्या आंब्यामध्ये या माकडांपासून रक्षण करावं. आणि त्यामुळे मुळात दलालांवर अवलंबून असलेला धंदा आंब्याचा, ती शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत, वरनं नेपाळ्यांना पैसे राखणदारीसाठी द्यायचे. त्यामुळे कोकणातला आंबा बागायतदार उद्ध्वस्त होण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि त्याच्याही मुळाशी ही माकडं आहेत. बरं, नारळ तोडतात, सुपारीला त्रास देतात, बांबूला त्रास देतात, म्हणजे प्रत्येक गोष्ट. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आता तर अशी परिस्थिती आहे की आता कोकणातल्या गावांचे वृद्धाश्रम झाले आहेत. एक आजी आणि आजोबा घरात राहतात, बाकी सगळी पोरं मुंबईला कळव्याच्या आणि दिव्याच्या डोंगरावर. ऐंशी टक्के कोकण राहतो झोपडपट्टीमध्ये, वीस टक्के जे नशीबवान आहेत तेच फ्लॅटमध्ये राहतात, बाकी ऐंशी टक्के कोकण अतिशय हलाखीचं जीवन मुंबईमध्ये जगतो. पण इथं जी वृद्ध माणसं राहतात त्यांचं घरातलं जेवण, त्यांनी बनवलेल्या भाकऱ्या ह्या आत घरात शिरून पळवतात.
बंद घरात त्याची कौलं काढून आतमध्ये येऊन बसतात. आता तर ते लाईट लावून आराम पण करतात. म्हणजे ही अतिशय बुद्धिमान असलेली जमात, खरं कोकणी माणूस निसर्गावर प्रेम करतो, त्यामुळे पण हे आता जीवावर उठलंय निसर्गाचं प्रेम. आणि गावागावांमध्ये ह्या माकडांनी हैदोस घातलाय, अगदी अंगावर सुद्धा येतात. आणि त्यामुळे कोकणची शेती, कोकणचा आंबा, कोकणची नारळ, सुपारी सगळं उद्ध्वस्त करणारी ही जी माकडांची समस्या आहे याच्यावरती महाराष्ट्र सरकारने काम केलं पाहिजे. आमचा आग्रह आहे की किती कोटी तुमची चारा छावण्याला पण दीड दीड दीडशे कोटी देता, तर कोकणाची माकडं समस्या संपवायला जर पाचशे कोटी लागणार असतील तर तितके शासनाने खर्च केले पाहिजेत. ही सगळी माकडं पकडून, म्हणजे आता आमच्या कोकणातल्या शेतकऱ्यांची थट्टा चालवली आहे सरकारने. छत्तीस लाख रुपये डी पी डी सीमधून मंजूर झाले आणि चार हजार माकडं पकडणार म्हणून वन विभाग सांगताय. अहो, एका गावात चार हजार माकडा येतो, उगाच कसली थट्टा करता? इलेक्शनच्या अगोदर लोकांना खुश करावं म्हणून काय काहीही आश्वासनं द्यायचं. मला वाटतं कुठेतरी तारतम्य आपल्याला ठेवावं लागेल. आणि त्यामुळे कोकणातल्या हजारो गावांमध्ये हजारो असलेली माकडं म्हणजे काही एखाद करोड पण संख्या होईल यांची. ह्या सगळ्या माकडांना पकडण्याची एक मेकॅनिझम आपल्याला वर्कआउट करायला लागेल. मुंबईमध्ये जसं आपण सर्व कुत्र्यांना पकडून त्यांची ऑपरेशन्स केली, त्यांचं निर्बीजीकरण केलं आणि त्यामुळे आता छोटी पिल्लं दिसत नाहीत मुंबईमध्ये आणि हळूहळू ते कंट्रोल झाले कुत्र्यांची समस्या. असंच माकडांच्या बाबतीत जर आपण त्यांचे कॅम्प्स लावले, पकडून त्यांचं निर्बीजीकरण केलं तर मग त्यांचं लाईफ स्पॅन जे असतं त्यानंतर ही माकडं कमी होतील. आणि ही माकडं जंगलामध्ये नेऊन सह्याद्रीचं जे जंगल आहे, जे अगदी महाबळेश्वरपासून खाली चांदोली आणि आंबोलीच्या अभयारण्याप्रमाणे जवळजवळ तीनशे साडेतीनशे किलोमीटरचं अभयारण्य आहे, इथे ही माकडं सोडून द्या ना, तिकडे भरपूर झाडं आहेत, फळझाडं आहेत आणि तिथे ती जगू शकतील. आणि हे जंगल माफिया आणि हे सरकारी वन अधिकारी यांनी मिळून जे आमची सह्याद्रीची वाट लावायची ठरवले आहे आणि आमचं सगळं समृद्ध असलेला सह्याद्री, इथली रायवळ आंब्याची झाडं, इथली फळझाडं, इथली जैवविविधता संपवायचा त्या ठिकाणी घाट घातला या मंडळीने. या सगळ्या वन अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे की साहेब, करोडो रुपये कमवायचे कोकणात येऊन बंद करा आणि आमची जंगलं ही पूर्वीसारखी परत करा, त्याच्यामध्ये परत फळझाडं लावा, ही माकडं जंगलामध्ये राहतील. सो त्यात माकडांवरती पण प्रेम करूया, त्यांना वाचूया. आणि तरीही ती जर कोकणात गावात येऊन आमच्या वृद्ध माणसांना त्रास देणार असतील, आमची शेती उद्ध्वस्त करणार असतील तर त्यांना मारायची सुद्धा परवानगी मिळाली पाहिजे. त्यामुळे वाचवायचा पूर्ण प्रयत्न झाला पाहिजे, सर्व बाजूने या समस्यांवरती काम केलं पाहिजे. आमचं हतबल झालेलं कोकण वन्य प्राण्यांमुळे आणि माकडांमुळे हे यापुढे चालणार नाही. जे कुठलं सरकार येईल त्यांनी पहिली ॲक्शन या माकडांवर घेतली पाहिजे आणि त्यासाठी शिवस्वराज्य मोठं आंदोलन करणार आणि हेच आंदोलन म्हणून या निवडणुकीला मी उभा आहे आणि ही समस्या संपेपर्यंत हे आंदोलन मोठं मोठं होत जाईल आणि ही समस्या तुम्हाला संपवावीच लागेल. जय शिवराय.